उडदाच्या डाळीचे पापड, मुगाच्या डाळीचे पापड आपण नेहमी सगळेच बनवतो, पण आज मी तुम्हाला अगदी झटपट तयार होणारे सोयाबीनचे पापड कसे बनवायचे हे सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आणि प्रोटीन असतं, ते आपल्या सगळ्यांसाठीच उपयुक्त आहे. हे पापड बनवल्यानंतर खायला देखील खूप छान लागतात आणि वर्षभर आरामशीर टिकतात. इथे मी एक किलो सोयाबीन घेतलेलं आहे आणि सोयाबीन आपल्याला सोयाबीनचा जाड दाणा घ्यायचा आहे. त्यानंतर आपण सोयाबीन ही तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. सोयाबीन धुताना आपल्याला ते हाताने चोळून धुवायचे आहे, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. इथे मी सोयाबीन ही चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला तीन तास सोयाबीन पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे आणि तीन तासानंतर सोयाबीन बाहेर काढून आपल्याला एका कपड्यामध्ये रात्रभर सोयाबीन गुंडाळून ठेवायचे आहे. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या सकाळी इथे मी सोयाबीन तुम्हाला दाखवत आहे. सोयाबीन छान अशी फुगली गेलेली आहे. आता आपल्याला सोयाबीन ही दिवसभर उन्हामध्ये अगदी कडकडीत अशी वाळून घ्यायची आहे. तर इथे टेरेसवरती मी सोयाबीन वाळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता संध्याकाळी मी इथे तुम्हाला सोयाबीन दाखवत आहे. सोयाबीन छान अशी अगदी कडकडीत अशी वाळली गेलेली आहे. आता मी ही सोयाबीन जात्यावरती भरडून घेणार आहे आणि त्याची डाळ इथे तयार करून घेणार आहे. तुमच्याकडे जाता नसेल तर तुम्ही ही डाळ गिरणीमधून देखील तयार करून आणू शकता. इथे सोयाबीन ही कमी प्रमाणामध्ये होती म्हणून मी जात्यावरतीच ती भरडून त्याची डाळ तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान अशी आपली डाळ इथे तयार झालेली आहे. त्यातील थोडीशी तयार झालेली डाळ मी तुम्हाला इथे दाखवते. अगदी छान अशी आपली डाळ इथे भरडून तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आता मी संपूर्ण डाळ इथे तयार करून घेणार आहे. इथे मी संपूर्ण डाळ ही तयार करून घेतलेली आहे आणि मापाने म्हणाल तर ही बरोबर एक किलो डाळ आहे. तर आता आपल्याला एक किलो सोयाबीनच्या डाळीसाठी अर्धा किलो मूग डाळ घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता सोयाबीनची डाळ देखील अगदी पिवळसर अशी तयार झालेली आहे. आता मी दोन्ही डाळी इथे एकत्र करून घेतलेल्या आहे. आता ह्या डाळी मी गिरणीमधून दळून घेणार आहे आणि घरगुती गिरणीमध्येच मी ह्या डाळी इथे दळून घेणार आहे. तर इथे मी दहा ग्रॅमची रामबंधू पापड मसाला जी पुडी असते ती घेतलेली आहे. तर एक किलो सोयाबीनच्या डाळीसाठी आपल्याला एक किलो सॉरी एक पुडी इथे वापरायची आहे.
इथे आपण मसाला मिक्सरला थोडासा बारीक करून घेतलेला आहे आणि इथे डाळी देखील मी गिरणीमधून दळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता त्या पिठातील थोडंसं पीठ आपण पापड लाटताना लावण्यासाठी काढून ठेवूया आणि राहिलेल्या पिठामध्ये आपल्याला आपण तयार करून घेतलेला जो मसाला आहे तो टाकायचा आहे. मसाला आणि पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. सुरुवातीलाच आपल्याला पिठामध्ये अशा पद्धतीने मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराची परात घेतलेली आहे. आता आपल्याला परातीला इथे तेल लावून घ्यायचं आहे. परातीला तेल लावल्यामुळे आपण ज्या वेळेस पीठ मळतो त्यावेळेस पीठ हे जास्त परातीला चिकटलं जातं, तर तेल लावल्यामुळे आपलं पीठ हे परातीला चिकटलं जात नाही. जेवढे आपल्याला पापड लाटायचे आहे तेवढं पीठ आपण परातीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर परत एकदा आपण हाताने हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे आपल्या पिठामध्ये टाकलेला मसाला आणि मीठ आपल्या पिठाला व्यवस्थित लागला जाईल. त्यानंतर इथे मी पाणी घेतलं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला अगदी घट्टसर हे पीठ मळायचं आहे, कारण कुठल्याही पापडाचं पीठ मळताना ते नेहमी घट्टसर मळायचं, म्हणजे आपले पापड हे अगदी ठिसूळ असे तयार झाल्यानंतर खायला लागतात. तर अशाच पद्धतीने आपण थोडं थोडं पाणी टाकून इथे पीठ हे मळून घेणार आहोत. जर तुमचं पीठ हे सैल झालं तर तुमचे पापड लाटताना चिकटू शकतात आणि वाळल्यानंतर पापडांचा रंग हा पूर्णपणे काळपट असा दिसून येतो. तर इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. परत एकदा आपण परातीमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया आणि आपल्याला हा गोळा कमीत कमी दोन मिनटं मळून घ्यायचा आहे आणि नंतर आपण एका भांड्यामध्ये हा गोळा कमीत कमी एक तास झाकून ठेवणार आहोत, म्हणजे आपलं पीठ हे छान असं भिजलं जातं. एक तासानंतर आपलं पीठ हे इथे छान असं भिजलं गेलेलं आहे. आता आपण पीठ हे पाट्यावरती कुटून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला पाट्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मुसळीने हे पीठ कुटणार आहोत, त्यामुळे आपल्याला मुसळीला देखील इथे थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिठातील अर्धा गोळा काढून घ्यायचा आहे आणि आपण अर्धा गोळा इथे सुरुवातीला कुटून घेणार आहोत. तर थोडं थोडं तेल लावून आपल्याला हा गोळा होता होईल तेवढा कुटून घ्यायचा आहे, कारण जेवढं आपण हे पीठ कुटून घेऊ तेवढे आपले पापड हे अगदी छान असे बनून तयार होतात. तर इथे मी लाटे तयार करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
त्यानंतर आपल्याला एक दोरा घ्यायचा आहे. दोरा तुम्ही अंगठ्याला, पायाच्या अंगठ्याला किंवा लाटण्याच्या एका टोकाला बांधून घेऊ शकता आणि राहिलेला दोरा आपल्याला अशा पद्धतीने दुसऱ्या हाताच्या बोटाला गुंडाळून घ्यायचा आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला लाट्या पाडून घ्यायच्या आहे. तर इथे मी संपूर्ण पिठाच्या लाट्या पाडून घेतलेल्या आहे. आता आपल्याला लाट्यांना तेल लावून लाट्या ह्या झाकून ठेवायच्या आहे, म्हणजे आपल्या लाट्या ह्या कोरड्या पडत नाही. त्यानंतर इथे मी एक लाटी घेतलेली आहे, ती आपल्याला थोडीशी लाटायची आहे आणि नंतरून आपल्याला त्याला कोरडं पीठ लावायचं आहे. तर हे सोयाबीनचे पापड आहे, त्यामुळे आपल्याला जास्त पीठ लावायची देखील गरज पडत नाही, कारण सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये तेलाचं प्रमाण असतं. अगदी पातळसर असे आपल्याला हे पापड इथे लाटून घ्यायचे आहे. हे सोयाबीनचे पापड आहे, त्यामुळे आपण जेवढा हा पापड लाटू तेवढा आपले पापड हे अगदी छान असे पातळसर असे लाटले जातात. आपला हा पापड अजिबातही पोळपाटाला चिकटला जात नाही आणि एकसारखा आपल्याला हा पापड इथे लाटता येतो. तर तुम्ही बघू शकता अगदी पातळसर असा हा पापड इथे मी लाटून तयार केलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला इथे संपूर्ण पापड हे लाटून घ्यायचे आहे. अगदी पातळसर असा हा पापड इथे लाटून तयार झालेला आहे. तर अजून काही पापड मी इथं इथे तुम्हाला लाटून दाखवते. हे पापड जर आपण एकदा बनवून ठेवले तर वाळवल्यानंतर आपण हे पापड वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो आणि जेव्हा वाटेल तेव्हा आपण हे पापड भाजून किंवा तळून खाऊ शकतो. लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी ह्या पापडाची चटणी देखील तुम्ही देऊ शकता. तर इथे आपला दुसरा पापड देखील लाटून तयार झालेला आहे आणि तो देखील मी अगदी पातळसर असा लाटलेला आहे. हे पापड लाटल्यानंतर आपल्याला कमीत कमी दोन तास हे फॅनखाली वाळून घ्यायचे आहे आणि नंतरून आपल्याला दुसऱ्या दिवशी कोवळ्या उन्हामध्ये हे पापड अर्धा किंवा पाऊण तासासाठी वाळून घ्यायचे आहे. लाटल्यानंतर आपल्याला लगेच हे पापड उन्हामध्ये वाळत घालायचे नाहीये, नाहीतर आपले पापड हे पापडांचा रंग हा पूर्णपणे लालसर असा तयार होतो. इथे आपला तिसरा पापड देखील छान असा लाटून तयार झालेला आहे आणि इथे मी संपूर्ण पापड लाटून घेतलेला आहे. तर एक किलो डाळीमध्ये आपले कमीत कमी दीडशे पापड लाटून तयार झालेला आहे आणि वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असे आपले हे पापड दिसत आहे.
पापडांचा रंग देखील अजिबातही काळपट झालेला नाही आहे. अगदी पिवळसर असे आपले हे पापड इथे बनून तयार झालेले आहे. आता मी त्यातील एक पापड तुम्हाला इथे भाजून दाखवते. हे पापड तुम्ही भाजून किंवा तळून देखील खाऊ शकता. तर इथे मी गॅस अगदी कमी केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला पापड भाजताना थोडा गॅस कमी करायचा आहे आणि नंतर आपल्याला त्यावरती पापड भाजायचा आहे. तर भाजल्यानंतर देखील अगदी पिवळसर आपला हा पापड इथे दिसत आहे आणि खायला देखील खूप छान लागतो हा पापड. तसेच तुम्हाला अजून एक पापड इथे मी तळून दाखवते. तर तुम्ही बघू शकता तळल्यानंतर देखील आपल्या पापडांचा रंग हा अजिबातही बदललेला नाही आहे. अगदी पांढरे शुभ्र आपले हे पापड तळून तयार झालेले आहे. आता त्यातील एक पापड मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. तुम्ही आवाज ऐकू शकता, अगदी कुरकुरीत असे आणि तेवढेच खुसखुशीत असे आपले हे पापड इथे बनवून तयार झालेले आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा हे पापड नक्की ट्राय करा. Thank you.